आणखी एका अनाकलनीय प्रकारात समर्थच्या संचालकांनी एकाच कुटुंबातील तिघांना चार कर्ज दिलेत. यातून बँकेचं हित दुर्लक्षित झाल्याचं स्पष्ट होतंय.
सोलापूरकर हो नमस्कार. लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भज्जाला अशी एक आपल्याकडं ग्रामीण भाषेत म्हण आहे. जर एखाद्याला कोणत्याच गोष्टीची लाज नसेल तर तो वाटेल तसा वागतो, त्याला कशाचंही सोयर सुतक राहत नाही, त्याला जे वाटतं ते तो करतच राहतो. ते बरोबर आहे की चुकीचं आहे याचं भानच त्याला राहत नाही. अगदी तसंच काहीसं सोलापुरातल्या समर्थ सहकारी बँकेच्या संचालक मंडळाचं झालंय. नियम नाही कर्जाला आणि देऊन टाक मागेल त्याला असाच काहीसा कारभार संचालक मंडळानं केलाय. मग असं करत असताना एका कुटुंबात किती सदस्य आहेत, त्यातील प्रत्येक सदस्यानं कर्ज मागितलं तर प्रत्येकाला कर्ज द्यायचं का याचा कोणताही विचार न करता संचालक मंडळानं एकाच कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला मागणीप्रमाणे करोडो रुपयांचं कर्ज दिलंय. बरं, हे कर्ज देत असताना कर्ज देण्याचे काही नियम असतात, त्याचं कसलंच पालन केलेलं नाही. कर्ज मागणीचा अर्ज आला की दिली मंजुरी आणि वाटलं कर्ज. कर्जदाराची मुळात कर्ज घेण्याची क्षमता आहे का? कर्ज घेतलं तर ते परत फेडण्याची क्षमता आहे का? अशी क्षमता असेल तर ती योग्य कागदपत्र घेऊन आणि नियम अटींची पूर्तता करूनच कर्ज दिलं पाहिजे. हा बँकिंगचा साधा नियमही या संचालकांनी पाळला नाही. आता पुण्यातील बाणेर शाखेतून देण्यात आलेल्या कर्ज प्रकरणात संचालकांनी केलेला जगावेगळा कारभार पहाच. बाणेर परिसरात राहणारं आचार्य कुटुंब, या कुटुंबात सतीश नवनाथ आचार्य, केऊर सतीश आचार्य आणि वैजयंती सतीश आचार्य हे तिघे सदस्य. या तिघांनीही प्रत्येकी तीन कोटी रुपयांचं कर्ज समर्थ बँकेकडे मागितलं आणि समर्थ बँकेच्या समर्थ संचालकांनी या तिघांनाही त्यांच्या मागणीप्रमाणे हवं तेवढं कर्ज मंजूर करून टाकलं. बाणेर शाखेतील टर्म लोन अकाउंट नंबर एक्केचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस कर्ज खाती याच आचार्य कुटुंबाची. प्रत्येक खात्यावर प्रत्येकी तीन कोटी रुपयांचं म्हणजे एकूण नऊ कोटी रुपयांचं कर्ज समर्थच्या संचालकांनी त्यांच्या समर्थ अशा हाताने मंजूर केलं.
आणि तिन्ही कर्जांना आचार्य कुटुंबानं जमीन तारण दिली. जेव्हा बँकेचं स्टॅट्युटरी ऑडिट झालं तेव्हा ऑडिटर महोदयांनी तीनही कर्ज खात्यांवर लेटेस्ट सात बारा extract is not available, proper margin is not mentioned असा शेरा मारलाय. आता याच कुटुंबात दिलेल्या चौथ्या कर्जाचा पराक्रम पहा. आचार्य कुटुंबातील वैजयंती सतीश आचार्य यांच्या मालकीच्या ग्रॅज्युएट केटर्स अँड कॉन्ट्रॅक्टर या फर्मला अठरा जुलै दोन हजार अठरा रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेतील ठराव क्रमांक तेवीस द्वारे साडेपाच कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलं. मंजूर झालेलं हे कर्ज वैजयंती आचार्य यांनी दिनांक एकतीस जुलै रोजी उचललं. एकतीस मार्च दोन हजार तेवीस अखेर हे कर्ज सात कोटी दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांवर जाऊन पोचलं. ही बाब मार्च दोन हजार तेवीस अखेर झालेल्या लेखा परीक्षणातून उघडकीस आली. आता या कर्जासंदर्भात लेखापरीक्षक महोदयांनी मारलेले शेरे आणि आक्षेप पहा. पुढे जाऊन हे साडेपाच कोटी रुपयांचं कर्ज थकलं, मग काय, हे कर्ज अनुत्पादक जिंदगी अर्थात एन पी ए मध्ये गेलं. त्यामुळे लेखापरीक्षक महोदयांनी त्यावर आक्षेप घेतले. हे आक्षेप काय आहेत ते पहा. कर्जदाराचा केटरिंगचा व्यवसाय आहे. कर्जदाराची आर्थिक क्षमता नसताना आणि कर्जफेडीची क्षमता नसताना कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे. मूळ धंद्यातील तारणमाल पुरेसा नसताना सहतारण म्हणून स्थावर मालमत्ता नजर गहाणखत करून घेतलेली आहे. कर्जदार आणि जामीनदार यांचे एकतीस मार्च दोन हजार अठरा अखेरचे आयकर विवरण पत्रक आणि आर्थिक पत्रक घेऊन दप्तरी ठेवलेली नाहीत. सदर खात्यातून कर्जदाराच्या सिस्टर कन्सर्न खात्यामध्ये कर्जाची रक्कम वर्ग करून सदरचं खातं उत्तम जिंदगीमध्ये आणलेलं आहे. कर्जाचा विनियोग योग्य कारणासाठी झालेला नाही. येणे बाकी रक्कम मंजूर मर्यादेपेक्षा जास्त दिसते. आता सांगा, समर्थच्या तज्ज्ञ आणि सुज्ञ संचालकांची लेखा परीक्षक महोदयांच्या या आक्षेपांवर बोलती बंद का झाली आहे? मुळात कर्ज वाटप करत असताना योग्य ती दक्षता घेतली असती तर लेखा परीक्षक महोदयांना अशा प्रकारचे आक्षेप नोंदवण्यास संधीच मिळाली नसती. बरं, कर्ज मंजुरीचे नियम या संचालकांना माहिती नाही आहेत का? आहेत. मग संचालकांनी कर्ज वाटप करताना या नियमांची चौकट का तोडली? संचालकांनी आचार्य कुटुंबावर असे उपकार का केले? यामागं संचालक मंडळाचा कोणता स्वार्थ आणि कोणता परमार्थ होता हे या संचालक मंडळाचे प्रमुख असणारे अध्यक्ष दिलीप आत्रे यांना माहिती नसेल तरच नवल. समर्थच्या अशा प्रकारच्या अनाकलनीय कारभाराची आणखीन काही उदाहरणं पाहूयात उद्याच्या बातमीपत्रात.